हे प्रात्यक्षिक करून दाखवत आहे अग्नी प्रज्वलित करण्यासाठी. मी इथे काय इकडे नारळाच्या शेंड्या घेतलेल्या आहेत आणि त्यावर मी आता थोडं कुंकू वगैरे टाकते. आपण जसं आपलं होम हवन तयार करतो तशा पद्धतीने मी कुंकू घेतलेला आहे. हे मी गुलवाल आपला बुक्का घेतलेला आहे जो आपण आपल्या पंढरीच्या पांडुरंगाला लावतो तो. आणि मी यावर थोडं साजूक तुपाचा एक वापर करते आणि मी अशा प्रकारे माझं माझ्यामध्ये दिव्य शक्ती आली आहे हे सांगणार आहे तुम्हाला. आणि मी यावर थोडं तूप, साजूक तूप टाकलेलं आहे आणि मी पण माझ्यामध्ये मोठी शक्ती आली आहे असं सांगते आणि तुम्हाला हे अग्नी प्रज्वलित करून दाखवते आहे. ओम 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 असंच काहीतरी करता. हा बघा धूर निघू लागला आहे. तर मी मंत्र म्हणत आहे आणि माझ्यामध्ये ती दिव्य शक्ती आलेली आहे आणि मी ही अग्नी प्रज्वलित केलेली आहे. तर तुम्ही